जेथे मूर्तिमंत वसे दया हो, मोक्ष लाभे तयाच्या पाया. देवा न पावे मुक्ती परासी, न पावे मुक्ती परा. दया ज्ञानाचे भूषण, दया भक्तीचे जीवन, दया वाचोनी परिपूर्ण, कदापि न होय परमार्थ, कदापि न होय. निजात्मबोधाच्या 11व्या अध्यायामध्ये त्याच्याकडे दया आहे, मोक्ष त्याच्या पायावर लोळते म्हणा. किशोर पाटलांनी मोक्ष मागावं लागला किशोर पाटलाला, पण जिथं मूर्तिमंत दयेचा जो प्रतीक आहे, ज्याच्याकडे दया बघायला मिळते, तिथं मोक्ष मागायची गरज नाही, तिथं पायावर येऊन लोळ घेणारी मोक्ष मुक्ती आहे.
दयेचं किती सामर्थ्य आहे बघा. दया ज्ञानाचे भूषण, ज्ञानी म्हणता आनंद ती परी चिन्हे अंगी न बाधती म्हणा. काय माणूस ज्ञानी आहे हो, काय माणूस हुशार आहे हो, हे म्हणण्याआधी त्या ज्ञानाचं भूषण, भूषण म्हणजे अलंकार, ते ज्ञानी म्हणून कधी ओळखावं का त्याच्या गळ्यामध्ये जर हे दयेचं भूषण असेल तर. सदा निष्ठुर वागणारा माणूस तो कधीच ज्ञानी होऊ शकत नाही. दया भक्तीचे जीवन, भक्ती जर जगवायची असेल, भक्ती जर आपल्याला जगायची असेल तर त्या ठिकाणी दया वाचून ती भक्ती तिथं जगत नाही. तुम्ही बघा, तुम्ही भक्ती करणारा माणूस कधीच कोणावर असणारा निष्ठुर होत नाही. देवाकडे चार मुख्य गुण आहेत. देवाकडे कुठेही काढून बघा तुम्ही, देवाच्या मुख्य चार गोष्टी आता त्याच्यामध्ये दान आहे काय बघा तुमचं, दया, माया, कृपा आणि करुणा, या चार गोष्टी देवाकडे आहेत म्हणून त्याला देव म्हणतात. या चार गोष्टी दैवतेकडे बघून सुद्धा, शोधून सुद्धा सापडत नाही दैवतेकडे. 5 गुरुवार निश्चित भक्ती करणारी बाई एक गुरुवारामध्ये जर तिच्या कमी जास्त झालं तर ते ज्या देवाच्या नावानं गुरुवार करायली ते म्हणना म्हणा एखादी चुकला असेल म्हणून 100% शिक्षा देते महाराज ती दैवता, शिक्षा करते आपल्याला. काही बी एक प्रत्येक साधना करताना यज्ञ, याग, होम, हवन, ज्या ज्या दैवतेची उपासना करता त्या त्या दैवतेचं तुम्ही जी क्रिया करता त्या क्रियेमध्ये एक जरी गोष्ट कमी जास्त झाली तरी तुम्हाला त्याचा घात सहन करावा लागणार आहे. पण माझा दिनाचा दयाळू, काय म्हणलंय बघा देवाला, दिनाचा दयाळू, दया हे तिथं किती मोठी आहे बघा. दिनाचा दयाळू आणि भक्ताचा कृपाळू असणारा माझा भगवंत काय करतो? माझे अपराध मोचित पिंड ब्रह्मांड न पुरे निहित, तो सद्गुरु दाता पूर्ण असताना शिष्य शिष्य माझे अपराध मोजिता पिंड ब्रह्मांड न पुरे लिहिता. माझा दयाळू जगद्गुरु दत्तात्रय प्रभू, अनंत कोटी जरी अपराध, जरी पाप झाले अघोर, दिगंबर नामाचा घडे उच्चार, त्या पापाचा होय संहार, अंती स्मरण केलिया. त्याच्या पुढे जाऊन आपल्याला ऐकायला मिळते महापूजेवर. अपराधाला मिती नाही, किती सांगू अवगुण, पापाच्या झाल्या राशी, याची गणना करील कोण? माझे अपराध जर बघायला गेलं तर पिंड ब्रह्मांड सुद्धा लिहायला पुरत नाही. समुद्राची शाई जरी केली आणि या भूतलाची सगळ्या जरी वही जरी केली, या सगळ्या भूतलावर असणाऱ्या वृक्षांची पेन करून जरी लिहिलं तरी ते शाई संपून जाईल समुद्रा इतकी, पण माझे अपराध संपणार नाही. एवढा अपराधी असणारा जीवात्मा तरी त्या जीवावर दया करणारा तुझ्यासारखा देव जगात दुसरा नाही. आपण ऐकू ना. तूच दयेचा सागर, म्हणती तुला विश्वंभर. तू दयेचा सागर आहेस. गुरुवारच्या भजनामध्ये दया कधी करणार दीनावरी, दया कधी करणार, दया कधी करणार दीनावरी, दया कधी करणार, दया कधी करणार देवा? अनंत युग गेले परंतु नाही झाल्या भेटी, आता कोणाला शरण जाऊ देवा तुझ्यासाठी? एक त्या काष्ट्याच्या किनारीवर मी उभं अंगठा जरी ठेवलो तरी गाठ निसटून पडते ते. जोडीदार होय, भाऊ भाऊ चलालय, चलू द्या, काय कधी कोणाचं बरं झालं नाही या भजनातून, वादविवादातून, विषयाच्या माध्यमातून निश्चित आडवाआडवी होईल, याच्यामध्ये कुठली शंका नाही. आपण ऐकलं, शांती कोणाच्या दांडात घुसते बघूत म्हणा. किशोर पाटील, हे शांती सगळ्यात आधी नाथ महाराजाच्या दांडात घुसली.
हेच शांती. 100 बाऱ्या थुकलं महाराज नाथ महाराजावर, 100 वेळा. शांती बघायचंय ना, कोणाच्या दांडात घुसली ती. आणि तिनं जिथं घुसली त्याला मी मी म्हणणाऱ्याला शांत करून ठेवली त्या शांताबाईनं. आता शांताबाई इकडे तन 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 नाचाली. कुठं? हा, इकडं शांताबाई चकरा नकरा शांताबाई हे नखरेवाली, एवढी नखरेवाली आहे महाराज. आपण ऐकलं शांती, मी म्हणलो शांती घरोघर इंडाली मला घ्या म्हणून. तिनं घ्या म्हणून इंडाली, आपण घेणं आल्या की तिनं येणं आली बरं? मी सांगलो, आपल्या मागे 12 खंड्या भनभनी रोज उठलं तेव्हापासून झोपेपर्यंत. ज्याच्या इथं भनभनी नाही त्याच्या इथं शांती आहे महाराज. नाथ महाराजावर 100 वेळा थुकलं एका गृहस्थानं. जायचं, आंघोळ करायचं, यायचं. थुकलं की आंघोळ करायचं, यायचं. थुकलं की आंघोळ करायचं, यायचं. मूर्तिमंत शांती नाथ महाराजाजवळ वस्ती करून राहत होती. म्हणून नाथ महाराजाच्या मुखातून एक वेळेस निघालं नाही की का बा रे, तू माझ्यावर का थुकतोस? म्हणलंय काय? म्हणलं नाही महाराज. मी काय म्हणतो बघा, तुझशी जे विन्मुख झाले ते अधपतन. देवदेव न करणारे सुद्धा जीव त्याचे अंश होतं आणि या सगळ्याच जीवाचा उद्धार करण्याचा ठेका दत्तात्रय प्रभूचा आहे. सर्व जीवाचा उद्धार व्हावा म्हणून परज्ञानाचे भांडार घेतले फोडवून देवदत्त स्वमुखे. काय म्हणतो बघा, इथं एक दोघाचा नाही, सगळ्याच जीवाचा उद्धार करण्यासाठी. आता दानाचे प्रकार ऐकले आपण, दानाचे 2-3 प्रमाण मस्त आले दोघं, पण एकही दृष्टांत दान या शब्दाला लागणार. ते इंग्रजी शिकिणारा म्हणा, इंग्रजी शिकिला, यस नो thank you, त्याच्यात कुठलं दान आलं बरं? विचार करा की कोणताही शिकिणारा शिक्षक तो त्याचा मोबदला घेत आहे म्हणून शिकवत आहे, ते दान होय ना. हे शिकिणं येगळं. तुम्ही बघा मी काय म्हणतो बरं, तिथं दान ते घेण्यासाठी फुकट मिळत नाही, त्याच्याविषयी आपण काय मोबदला त्याला दिल्या. तन मन धन दे सद्गुरु चरणी अर्पण, हे दिल्याशिवाय मिळत नाही.
दिल्याशिवाय. इंग्रजी बाळ्या काही म्हण म्हणला, रोज यालास इंग्रजी वाचवालास, शब्द पाठ करालास, उगं मरत्या टोकाला उगं दोन तरी शब्द शिकेव म्हणलं म्हणा बापा पोराला. म्हणल्यानं बाबा म्हणला म्हणा, तुम्हाला जमते की नाही की म्हणला म्हणा. अरे जमलं तर जमलं, नाहीतर हुकलं म्हणला म्हणा. म्हणलं काहीच नाही, YES yes म्हणजे होय हे शब्द पाठ करा म्हणला. रात्रभर पाठ केलं महाराज, YES yes म्हणजे होय, YES yes म्हणजे होय. घोकनपट्टी घोकनपट्टी करून म्हातारं सकाळी उठलं, हातामध्ये नाडा घेतलं आवताचा आणि निघालं. पुढे बैल हात हानीत निघालं. गाव सरल्या सरल्या धाईस पैलवान तालीम करू लागले, फाटे फाटे आखाड्यावर तालीम करू लागले कुस्त्याची. तर ते हे निघाले वाटणं त्या आखाड्याच्या बाजूनं, YES yes म्हणजे होय, YES yes म्हणजे होय, YES yes म्हणजे होय. त्या फडातून त्या पैलवानानं काय म्हणलं एका, काय सटर बटर लावला सर म्हणला, येऊन तुला टाकू काय दोन हात म्हणलं. येस म्हणलं यानं. म्हणल्यामध्ये उडी टाकून येऊन तीन बाऱ्या कमरे इतक्यात उचलून आपटिलं त्याला. हाडं पुरे चुरा होऊन गेले. दिवसभर कसं तरी आऊत आणलं, संध्याकाळी आणलं, आलं घरला, एक एक डोळा बाळ्यावर एवढाला. बाबा काय झालं म्हणला, अरे काय तू याला अक्कल आहे का म्हणला, तू इंग्रजी होय का म्हणला, असली एक शब्द शिकला तर तीन हाडं मोडलेत म्हणला, म्हणजे तू पुरी इंग्रजी पाठ केल्यावर कसं होईल म्हणला माझं. म्हणल्यावर बाबा म्हणला तुमची काहीतरी गलती झाली म्हणला, इंग्रजी तेवढी बेकार नाही, तुम्ही दुसरा शब्द नकोच म्हणला, नावच काढू नको म्हणला आता तू इंग्रजीचा. नाही नाही माझं ऐका की दुसरा एक शब्द पाठ करा म्हणला. आता बाळ हट्ट म्हणल्यावर काय बरं म्हणला, NO no म्हणजे नाही, एवढंच पाठ करा आता म्हणला. आणि सकाळी आता बैल घेऊ. दुसऱ्या दिवशी निघालं महाराजी, रात्रभर पाठ केलंय, NO no म्हणजे नाही, NO no म्हणजे नाही. रोजच्या सारखं तेच पैलवान तिथं तालीम करायले. चलय बाळ, आता माया पोरानं काय भारी शिकले की म्हणून जोरजोऱ्यात म्हणाला NO no म्हणजे नाही. ते पैलवान काय म्हणलं, कालचं फोडी झालं नाही काय म्हणला. आता म्हणायचं, मी तीन गोष्टी सांगतो, जिथल्या तिथं, जवाच्या तवा आणि जसंच्या तसं. हे तीन गोष्टी जमले की सूत्र जमते. नो म्हणलं महाराज, म्हणल्या म्हणल्या अजून उडी टाकून आलं, डोसक्या इतक्यात घेऊन आपटीलं जाऊ. जमना तिथं डोसकं घातलं की सुरुक मुंडी होती. काय मोठेपणा बरं या इंग्रजीचा, एवढा मोठेपणा. सगळ्यात तुच्छ भाषा इंग्रजी, सगळ्यात तुच्छ भाषा इंग्रजी. या इंग्रजीचा आपल्याला एवढा लळा लागून गेलाय. काय माझी माय बोली माय मराठी बघा तुम्ही, ज्या भाषेचा गौरव 56 भाषेमध्ये माऊली ज्ञानेश्वरांनी केला.
56 भाषेमध्ये जाऊन या दया सागरा पूर्ण सिंधू कृपेचा, अमोघ लीला वेश करी नित्य मोजा. नमस्कार माझा प्रभू दत्त राजा, नमस्कार माझा प्रभू दत्त राजा. दया सागरा पूर्ण सिंधू कृपेचा. दया बघायची आहे ना आपल्याला. एक लिहून घ्या गोष्ट आता किशोर पाटील, तुम्ही एवढं जे दान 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 करायला की नाही, प्रत्येक माणूस कोणी जे दान देणार आहे, दया आल्याशिवाय त्याला दान देतच नाही. माय लेकराला जरी दान देत असेल तरी लेकरू रडावं लागते, लेकराची दया माईला यावं लागते, शिष्याची दया गुरुला यावं लागते, भक्ताची दया देवाला यावं लागते. तोपर्यंत कुठलंच दान या जगामध्ये भेटत नाही. दानाच्या आधी दया आहे या गोष्टीवर मी ठाम आहे. दानाच्या आधी दया, दयेच्या आधी दान करून दाखवा, मग बघू. ज्या द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं, द्रौपदीचं तुम्हाला माहित आहे, गवळणीमध्ये आलंय बघा ते दयेचा अभंग. त्या द्रौपदीचे वस्त्र पुरविण्यासाठी अनाथाचा नाथ दिनाचा दयाळ तो कृष्ण भगवान परमात्मा त्या द्रौपदीची दया करून त्या ठिकाणी आला महाराज. त्याच्याही पुढे जाऊन गजेंद्र नावाचा भक्त माहित आहे तुम्हाला माऊली, चौकून पटवून द्यावं लागते. हा, गजेंद्र नावाचा जो युगामध्ये श्रेष्ठ कलित पावन जन्म सुफळ, जरी मिळे सद्गुरु साचा तरी मोक्षेची तात्काळ म्हणलंय. मिळालेली संधी फार मोलाची आहे. या लटक्या संसाराच्या नादी लागून तुम्ही आम्ही आपलं आयुष्य बर्बाद करून घेतल्या महाराज. काय लागून भलत्या नादी, ही काय संधी वाटते साधी. टाळं वाजवा की.
झोपल्या काय ना? खाली धर, वरी धर. खालून वरी वेज होतो ते वाजून चालेल पुढे. काय लागून भलत्या? ही काय संधी वाटते? हे काय संधी साधी आहे का मारुत भाऊ? अभी नहीं तो कभी नहीं. हा. कवा गवसल याचा काही नियम नाही आता. उग गवसल आहे, उग आता याचा रगडा चालू देऊ. हा. आता कवा गवसल याचा काही नियम नाही. हा, हे भेटलंय आपल्याला सुदैवानं, फार भाग्यानं मिळालंय. मनुष्य देह सर्व योनीचे सार, जन्म तो कर्मभूमी माझार, येथे येऊन स्वयत्न करी विचार जळो जळो. काय लागून भलत्या? ही काय संधी वाटते? हिरा टाकुनी घेसाल गार, होईल की बरबादी. हिरा टाकून घेसाल गार, होईल की बरबादी. हिरा टाकून घेसाल गार, होईल की बरबादी. काय लागून भलत्या? कडू विषय हा गोड वाटतो. तुमच्या अशा वागण्यापायी, तुमच्या अशा वागण्यापायी. कडू तेवढं गोड लागाले. ज्याला कधीच असणार आपल्या जे फायद्याचं नाही, ते काय म्हणतो बघा. जैसे चोराचे सज्जनपण, वेळ पडल्या घेती प्राण म्हणा.
ज्याचा स्वीकार करून आम्हाला कधीच काही आपल्या पदरात भेटत नाही. संसार अवघाची संसार टवाळ, ज्ञानियासी वाटे पोकळ म्हण. परिणाम मात्र फार वाईट आहेत. माणूस मरते म्हणा, खाल्यावर माणूस मरते, खायला गोड आहे. संसार बघा, बघा तुम्ही, किती जरी आम्ही प्रयत्नानं केला, कडू ते कडूच राहणार बघा. ते म्हणलंय बघा, आता हे काही तुम्ही भजन्याकडे उद्देशून बोलत नाही, संसारावर बोलालो. वाटतो तुमच्या अशा वागण्यापायी, तुमच्या अशा वागण्यापायी. पुन्हा पुन्हा ही वेळ तुम्हावर. का बाबा, पुन्हा पुन्हा ही वेळ काय? ते बाजूच इकडून धर, तिकडून धर, इकडून घाल, हात घाल. अरे, कळ लावली या लोकांनी तर. एक याची घोळसून माती व्हायली, मानाड खाली दाबाले वरच, आणि ते म्हणाले, "उठ, मान काढ, मान काढ." काय कसं की बघतो आहे. जे घोळसाले, जे घोळसाले, त्याचं ऐकल्यावर तर अजून जोरात दाबते वरच. त्याचं याच्या माणसाचं कानावर पडावं फक्त.